ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
ST बस आणि इर्टिगा कारचा अपघात, मदतीला धावून आले थेट आमदार भरतशेठ गोगावले. पहा नेमकं काय घडले. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम कदम, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या ST आणि इर्टिगा कारचा विळे भागाडजवळ एका वळणावर अपघात झाला. त्यानंतर हा अपघात घडल्यानंतर नागरिकांनी पाहण्यासाठी गर्दी केली. मात्र त्याचवेळी मुंबईवरून महाडकडे येत असताना शिवसेना आमदार तथा राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष आमदार भरतशेठ गोगावले यांनी हा प्रकार पाहिला. यानंतर दोन्ही गाड्यांचा समोरासमोर झालेला अपघात त्यांना दिसल्यानंतर त्यावेळी ते ताबडतोब गाडीतून खाली उतरून त्यांनी प्रवाशांची विचारपूस केली आणि माणगाव ST depot मॅनेजरला दूरध्वनी करून तात्काळ या प्रवाशांची जाण्यासाठी व्यवस्था करण्याचे आदेश दिले. या अपघातामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. बाकी प्रवासी सुखरूप असल्याची माहिती ST महामंडळाचे अध्यक्ष आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिली. भरतशेठ गोगावले यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे वाहतूक कोंडी टळली. त्याचबरोबर बसमधील प्रवाशांना देखील तात्काळ तेथून दुसऱ्या बसमध्ये स्थळी नेण्यात आले. त्यामुळे अचानक भरतशेठ गोगावले यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे अनेकांनी त्यांचे आभार मानलेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.